हो, मी तर म्हणत होतो चपला घ्यायला पुरून का चांगल्या दिसून राहिल्या मला चपला. ती मला दे ना घेऊन चप्पल. असं रे शांत, 2 मिनिट थांब, गोष्टी करू दे मला पहिले. चांगल्या दिसून राहिले चपला, पण किती रुपये भाव आहे काय माहित बिचारे. आता मला वाटून राहिल्या. विचार बरं भाव काय आहे तर. चपला किती ना दिल्या? किती रुपये भाव आहे चपलीचा? तुम्ही पाय ना कोणती पाहिजे तर पहा, याच्यातून काढा, मग मग सांगतो मी तुम्हाला भाव किती रुपयापर्यंत आहे म्हणून. भाऊ, काही ना काही भाव असेल ना, कुठपर्यंत आहे, कोणती कशी आहे सांग ना आम्हाला, त्याच्यानंतरच घेऊन आम्ही. अहो राम राम.
बोला बा, कसं काय?
नाही, आता मस्तच आहे. आता हरभरा काढणं सुरू आहे आपल्या इथचा.
बा, एवढ्या लवकर हरभरा निघालाय काय? आमच्या इथं तर निघायचं आहे बा, आता तर गाठे धरले फक्त.
हो, मला तुम्हाला असं सांगायचं होतं बा, आता हरभऱ्याचं काम सुरू आहे हेच सांगत होतो.
असं असं असं. आणि चप्पल कुठे गेली वर राव तुमची?
काही नाही, मंदिरात उभं होतं, लेखाले तिथं माझी चप्पल हरपली.
काय लेकाले चप्पल चोरून न्यायचे का? चप्पल हे चोरून लेते लेकाले लोक. कसं आहे आणि काय समजत नाही आपल्याला. आपण तर लेकाले चप्पल पडली असली तर घालत नाही कोणाची चप्पल.
जे नवीन कसं झालं, मी गेलो देवाच्या पाया लागाले, त्या उशिरात नवीन नवीन चप्पल दिसली, उचलली कोण होय तर पहा बरं, देवाच्या ठिकाणी लेखाले चप्पल चोरून नेते.
पण दर्शन करायच्या याच्यात यायले नवीन नवीन चप्पला दिसल्या घरी घेऊन जायच्या याच्यात. पहा बरं एका एकाचं डोकसं.
चपला किती रुपये भाव नाही रे बा?
तसं आहे, पाय ना पाय ना एखादी चप्पल.
ओ भाऊ, कशी लावली चप्पल? तशी घ्या तशी आहे आपल्यापाशी. त्या बाजी जशी क्वालिटी घ्यान तसे तसे पैसे वाढते, नाही तर हलकी घेतली तर मग ते आहे 50 रुपयापासून आहे. असं असं. अन काढ एक चप्पल, साधी बाधीत दे मला, 5 नंबरची काढ. ते बाबाजी घ्या ना तुमच्या पसंतीनं. हा, मग म्हणा काही दिली बोगस माल दिला असं होईन ना. आणि तुम्हीच पहा आणि तुम्हीच घ्या. बरं बरं पाहतो. मला ते चप्पल पसंत लय आली हो. अन तुला पसंत आली का ते चप्पल? आली बिचारी पसंत, पण भाव विचारा का याला किती रुपयाला म्हणते तर. भाऊ, मला पसंत आली हे चप्पल, तर ते किती रुपयाची आहे? ते चप्पल 200 विकली. सारे बाया इथून आपल्यापासून नेऊन राहिले, तेच चपलीची डिमांड जास्त आहे आपल्या इथं. आणि सगळं म्हणजे एकच जोड राहिला आता याच्यातला. हो भाऊ, बरोबर लावा ना भा, 200 लय होऊन राहिले ना. तुम्ही बरोबर लावा बा. मी बोलू काय एखादा शब्द ना तुम्ही भाव, मी सांगतो ना मग मला पटलं तर मी देईन. तुमच्या भावात जर पटलं तर तुम्ही नका घेऊ, असं असं म्हणणं आहे मला. माया मी तुम्ही बोला ना पहिले. 120 लावा तुम्ही चप्पल, मग घेतो मी. तुमचे जाऊ द्या आणि माया जाऊ द्या, 150 देऊन द्या, बरोबर होते. हा भाऊ, बरोबर होते ना. मी 10 रुपये जास्त, 130ची लावा ना. नाही बाई, मला घरीच नाही पडली बरोबर पहिले, मी कसं कसं देणार आहे तुम्हाला? मी नाही देऊ शकत, नाही तर राहू द्या, तुम्हाला पटलं नसेल तर भाव राहू द्या. काकू, आम्हाला पटलं तर आम्ही देतोच ना, आम्ही माल ठेवत नाही. आम्हाला काय घरी ठेवायचा का माल? गिरा आम्हाला पुरलं तर आम्ही देतोच ना गिरायकाले, आम्ही गिरायकीच करायला बसलो नाही इथं. हो, 150 महाग होईन का? मला मला नाही वाटून राहिलं, बरोबर होते 150. तिथं सोल गिल चांगलं वाटून राहिलं ना. हो द्या मग, घेऊन घ्या आता 150 रुपये आणि देऊन द्या मला पॅक करून. अरे बाबू, बैले पॅक करून दे आणि 150 रुपये देऊन द्या बाई. आजा हो, मला उभाच्या उभा ठेवता का? थांबा काका, यायची चप्पल आम्ही बांधून देतो आणि तुमचं तुमचे गिराईक करतो मी. थांबा. काय रे, तुझ्या मोठा पोरा बरं बरं आहे का? ते तब्येत गिब्येत बरी आहे काय?
हो, आता चांगला आहे. काही नाही, त्याले दारू सोडासाठी आम्ही औषध दिली. हा, आणि त्याला कसं ज्या जेवढे दिवस औषध दिली तो तेवढा दिवस बरं राहते आणि दारूच्या भट्टीत जात नाही, काहीच नाही, दारू पित नाही.
चांगला आहे, चांगला आहे. मग आता आता चांगला घरी सगळं आणते का, किराणा गिराणा, काम गिम करते व्यवस्थित?
हो, करते गिरते, पण आता त्याची सुटली पाहिजे ना. आता आपल्याला औषध नाही द्यायला लागलं पाहिजे ना. नेहमी नेहमी औषधही द्यायला लय पैसे लागते ना राजीव.
सो द्या तुम्ही, कसं आहे, 2-4 वर्ष द्या, मग त्याला सवय झाली का मग तोही पेत नाही.
आता शेवटी काय तसंच करणार आहे राजू.
पोटात पोट भागून राहिलो आणि त्याला औषधही देऊन राहिलो आम्ही.
तुझे पोरगं कसं आहे काय त्याचं चांगलं आहे, पीक पाणी चांगलं होऊन राहिलं त्याले? लय कष्ट करते तुझे पोरगं का?
बोले का, आपल्या इकडली जमीनच लय बड्डेची आहे, काय पिकत नाही. किती काही दिवस रात केलं तरी, मेहनत केली तरी डुकरं तरी खाईन, काहीतरी करन असं आहे. आता माणूस राहून राहून कितीक राहीन त्या डुकराईच्या मांग.
नाही तसं किती काही करा तरी एक अन दोन पोत्याशिवाय एकरी लागत नाही, काही काही ॲव्हरेज नाही लागलं.
की बाई आली असेल ना यात्रेले?
नाही, ते सध्या येत नाही म्हणे. तिचे लेकरं शाळेत आहे ना, शाळेत आहे ना, येत नाही. लेकरं शाळेत झाल्यावर येणं होते का हो भाऊ?
म्हणा लहान लहान असते तेव्हा येणं होते, मोठे झाले काय ते शाळाच राहते ना.
महत्वाचे आहे ना लेकराचे शिक्षण पाण्यासाठी. हा, आणि लेकराला शिकवलं आणि लेकरं कसे चांगले म्हणा.
हा, शिकवाच लागते लेकराईली. हा, घरी ये टिंगर बदमाश बोललो होतं ते, आता आता झालं का ते सुद्धा बंडपणा करते काय?
नाही, आता आता नाही करत बंडपणा, आता नुसता अभ्यास करते तो. आणि कुठे त्याचा पहिला नंबर येते कायच्यात आहे, त्याला गोल्ड मेडल भेटलं म्हणते बा ते कायच्यात होय तर तिची माय सांगे मला, असं असं सांगे तिची माय, बकस या बकस म्हणते बा.
हा, ते बोटावर गणित गिंत करते, त्याच्यात भेटलं असं त्याले.
काही समजत नाही बा, ते सांगते ते आहे का आपण. हो, चपलीचं सोलगिल बेकार होईन काय? नाही हो, चांगलं दिसते, चांगली दिसते ना, सोलगिल बेकार व्हाजोगती नाही. असं काय माहित बा आता. हा माणूस तर जास्त दिवस टिकत नाही, तर त्या चपलीची गोष्ट होय बिचारे, टिकली तर लय टिकते, नाही तर नाही टिकत. हो म्हणा, तसंच आहे. ती जोडा दाखवा जोडा, आता वावरातही नेत आहेत तो. हा, आणि कायच्यातही वापरता येते, नवीन निघालाय. हा मस्त घ्या म्हटलं, चांगला हलका सलका आहे, मस्त वाटते आणि जास्त महागही नाही आहे, 150 रुपयात देऊन देतो. हो ना, मग मी तुला तेच तर म्हणून राहिलो का. बाप्पा तुम्ही जोडा काय जबरदस्त जोडा आहे, किती काय वाकवा वागते जसा म्हणान तसा मस्त जोडा आहे, वावरात घालासाठी एकदम कम्फर्टेबल. असं असं चांगला आहे मग. घेऊन टाकू का मग? अरे 10 रुपये, 10-20 रुपये कमी करू राहिले का? एवढा महाग का 150ले?
बाबू, काही कमी करणं.
140 दे ना मग. 130 देतो बा मी. पटत असेल तर घे बा, दे बा, नाही तर राहू दे. टाक बाबू, आपलं नेहमीचं गिराईक हाय, देऊन टाक मग. त्यावर्षी जोडा, आम्ही येतो तिकडून. बांधून ठेव, पैसे तेव्हा देतो आणि घेऊन जाईल. बाबू वैकीचे बांधून ठेव, येते ते मग. तसं काही टेन्शन नाही घेऊ, ठेवतो मी बांधून.
तो अशीच करतो, मला जे पाहिजे ते घेऊनच नाही देत तो.
राहू का तुला जे ते पाहिजेच पाहिजे, काय काय देणार आहे तुला घेऊन? तिथं लोईतच निसता. हा ऐकत तर जरासं नाही. पहिलेच मी घरून बोली करून आली त्यासोबत, काय मला मागायचं नाही काही घेऊन, मी जे घेऊन देईन ते घेऊन देईन. हा खासं देतो मी घेऊन, माझ्याकडून नाही होतो इकडून तुला देणं. हा मापाशी का पैसे आहे का? हा मी काय कामाला गेली का? एवढ्यात कामाला तरी गेली का मी? पैसे राहणार आहे मापाशी? नुसतं काही मागतच आहे तर तुमच्या मनात काय सारंच घेऊन देणार आहे का मी तुम्हाला? अधिक सोंगायचे चालू व्हायचे आहे ते ते तर काम लागते. आता उन्हाळ्याचं कोणतं काम राहते आणि तुम्हाला काय आहे, तुम्हाला काय पैशाचं काही वाटतच नाही. हा न काय समजतं त्या लेकराला, काय लागतं त्याच्या मागं? जाऊ दे, काही समजत नाही लेकराले. हो, आपण किती समजून सांगतो तरी ऐकत नाही. पैसे नाही म्हटल्यावर तरी वाटतं माझ्यापाशी पैसे आहेच बाई, काय पैशात झाड आहे असं समजते लेकरं.
आई, मला फुगा घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे, तुला सांगून राहिलो एका शब्दात.
शब्दात सांग, दोन शब्दात सांग, तीन शब्दात सांग, मला काय करा नका, मी घेऊन देत नाही म्हटलं ना तुले. हा काही नाही काही नाही, ते घरी घेऊन जायचं तो प्लॅस्टिकचा फुग्गा आणि चालला आणि 10 मिनिट नाही ठेवता फोडून ठेवतो, मी नाही देत घेऊन घेऊन.
का नाही देत बाई, सांग मला लवकर.
ए, नाही देत घेऊन घेऊन.
मला पाहिजे म्हणजे पाहिजे बाई, मी आता झोपलो, आता मी इथं इथं आंघोळ करतो.
अरे ओ माय, हे पोट्ट कुठे लाज आणते. उठ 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 म्हटलं तुला, उठ म्हटलं ना, उठ म्हटलं, उठ म्हटलं.
नाही उठत बाई, जोपर्यंत मला घेऊन नाही देत मी तुम्हाला इथंच झोपलो राहतो म्हणजे झोपलो राहतो.
काय पोरगं काऊन लढून राहिलं, काऊन लवून राहिलं असं? ए, त्याला फुग्गा घेऊन मागून राहिलं, ते म्हणते नाही देत म्हणते घेऊन. काय हा ऐक नाही तर घरी जाऊन अशी बदाणी देईन ना तुले, काय सांगशील? हा ऐक म्हटलं, एका शब्दात उठ म्हटलं, लोक पाहून राहिले, चांगलं वाटत हातात तमाशा करणं, उठ म्हटलं.
कर बदाणी दे, काही कर, पण मला तू फुगा घेऊन दे म्हणजे दे बाई.
त्या मला ब्रेक डान्स मध्ये बसवलं नाही, कायच्यातच बसवलं नाही. बाबा असते तुम्हाला सगळ्या ह्याच्यात बसवले असते.
हो, बापाच्या तर लाडानं वाया गेला. उठ म्हटलं ना, अंग जसं जसं सोडतो. हा, धरायला गेली का? हा, उठून नाही राहिला, लाज नाही आले काले?
तो खरे बाई, फुग्गा घेऊन द्यायचं असेल तर वाटतो, नाही तर मी इथं किती वेळ लढतो.
देतो. तमाशा करायची सहज पडली आहे ना. जिंदळ आहे उभे ते पोरग. हा, कुठं न्यायची म्हणलं आज ते असं करते ना. हा, कोणाला वाटते तिची आजी म्हणते नेत नाही नेत नाही मानात आली अशी म्हणते. तिला काय माहिती असं रस्त्यावर पसरलं म्हणजे किती चांगलं वाटते. साडे चार लोक तोंडाकडे पाहून राहिले होते. याला काय आहे आणि याच्या आजीला काय आहे?
बाई, घेऊन दे.
लेकरू मागून राहिलं, देऊन दे ना. मी देतो 10 रुपये घे. ओ काकू, मी 10 रुपये त्याला घेऊनच देत होती, पण तो 50 रुपयाला आहे ना. काही नाही काही नाही, 2 मिनिट ठेवत नाही म्हटलं. असे किती फुगे आणले म्हटलं तो. हा, अन फोडून टाकते. काय द्यायला पुरते काय? हा, 50 रुपये खर्च, पोटानं खाणं नाही आणि काही नाही. सांगत असते बैल्याकर घेऊन द्या लागत असते. मला काय तुमचं फिरणं काकू? अहो, फिरणं तिचं पोरगच लढून राहिलं. जुडा खाल्ला वाटते त्या. अहो, राणी एकटीच फिरून राहिली. चिंटू न्याला का तुला अमेरिका साथ घूमने के लिए क्या रिकामा है क्या? दुकान पे जाना पड़ता है ना. असं असं. मम्मी, बच्चा क्यों रो रहा है? ने फुग्यासोबत साठी वय येलून राहिला, लढून राहिला तो. हे कोण आहे व? हे माझ्या नवऱ्याची मानलेली बहीणची पोरगी वय. लई मानते मा नवऱ्याले. एकदा काहीतरी काम पडलं तर माझ्या नवऱ्याने केलं होतं म्हणून वय. तिला मामी उसको घे लेके दो, मैं देती उसको. काही नाही बाई, त्याला किती काही त्याला कमीच आहे, राहू दे.
हो ताई, मला पाहिजे.
अरे चबऱ्या.